तर कार्ला गडावरील धबधब्यानं रौद्ररूप धारण केलेलं आहे. कार्ला एकविरा गडावर धबधबा प्रवाहित झालेला आहे आणि या धबधब्यानं रौद्ररूप धारण केलंय. मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे याचा परिणाम आपण पाहतोय. या धबधब्यानं रौद्ररूप धारण केलंय. या परिसरात मावळ तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे सगळीकडे पाणी भरले. कार्ला एकविरा गडावर देखील धबधबे प्रवाहित झालेत. गडावर मंदिरात देखील अनेक भाविक होते. पायऱ्यांवरून वाहणाऱ्या पाण्यातून वाट काढत ते भाविक गडावरून खाली उतरले. तरी दृश्य आपण पाहतोय, कार्ला येथील धबधब्यानं रौद्ररूप धारण केलंय. कार्ला गडावरील ही दृश्य आहेत. तर त्यानंतर या पायऱ्यांवर सुद्धा या धबधब्याचं पाणी आलं होतं आणि यावेळेस कार्ला गडावर काही नागरिक होते, ते या गडावरून याच पावसाच्या पाण्यात खाली उतरले. सुदैवानं कोणतीही दुर्दैवी घटना घडली नाहीये, मात्र ही दृश्य आपण पाहतोय. मुसळधार पाऊस बरसलाय, त्यामुळं कार्ला गडावर सुद्धा या धबधब्यानं रौद्ररूप धारण केलंय. एकविरा गडावर हा धबधबा आहे आणि मुसळधार पाऊस बरसत असल्यामुळे या धबधब्याला अति जास्त प्रमाणात पाणी आलेलं आहे आणि रौद्ररूप धारण केलंय.